राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेरमधील doctor Bhanudas G Dere English medium स्कूलमधील इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं फिरत्या प्रयोगशाळा व्हॅनच्या माध्यमातून विविध प्रयोग दाखवले गेले. कऱ्हेफाटा येथील डॉक्टर भानुदास डेरे आयुर्वेद महाविद्यालयामध्ये लाईफ is green क्लासच्या माध्यमातून विज्ञानाविषयी विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी फिरती प्रयोगशाळा इथं आणली गेली. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील LG mobile science लॅबोरेटरीची टीम नंदू कोलेकर, सीताराम बहिर, निशांत जगताप, गणेश सोनवणे, रवी मगर, राहुल जगताप, प्रफुल्ल म्हैसकर, सोमनाथ मुर्तडक यांनी विद्यार्थ्यांना सहभागी करून विविध प्रयोग दाखवले.
There is one university which name is Hang An University, and our in Indian university that is Savitribai Phule Pune University, and this Hang An University collaborate and start the program that is a Science Mobile Lab by Pune University, and this program run by the Pune University in the under guidance of Dr. Patil sir and Dr. Sanjay Dhole sir. आमचं पुढील वर्षाचं पूर्ण नियोजन ठरलेलं असतं. आपल्या स्कूलच्या वतीनं आमचे मित्र जे आमच्याबरोबर पुणे विद्यापीठात होते, ज्यांनी हा प्रयोग आमच्या शाळेत आमच्या विद्यार्थ्यांसाठी आणावा असं मागील 2 वर्षांपासून हट्ट धरला आणि मागील 6 महिन्यापासून दररोज फोन करायचे की हा प्रयोग आमच्या शाळेत आलाच पाहिजे, असे आमचे मित्र राहुल जाधव सर यांच्यासाठी अगोदर जोरदार टाळ्या. ग्रामीण भागातून जाऊन पुणे विद्यापीठामध्ये फिजिक्स या विषयामध्ये त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे आणि ते सध्या शिक्षक पदावर कार्यरत आहे. त्यांनी या भागातील शाळा पाहून देणे असेल किंवा गाडी ही जी तुम्ही भव्यदिव्य व्हॅन बघताय ही आपल्या शाळेपर्यंत कशी येईल याची व्यवस्था सुद्धा त्यांनी केली.
तर हे सगळे हा फिरती विज्ञान प्रयोगशाळा ह्या नावाकडेच बघून काय वाटतं रे? फिरती विज्ञान प्रयोगशाळा काय याच्या पाठीमागे उद्देश असू शकतो? Yes, anyone? Kartik?
Okay, fine. See, all right, see, ह्या फिरती विज्ञान प्रयोगशाळेच्या पाठीमागे उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक ग्रामीण भागापर्यंतच्या विद्यार्थ्यांना बोललं जाईल, प्रत्येकाला विज्ञानाबाबतीची आवड तयार व्हावी, सायन्सच्या बाबतीत आवड तयार व्हावी. आज पण बघा, आपण सायन्स लॅबमध्ये गेल्यानंतर प्रत्येक प्रत्येक इन्स्टन्सला आपण काहीतरी नवीन गोष्टी शिकत असतो, बरोबर आहे की नाही? किंवा ज्या गोष्टी आपण टेक्स्टबुकमध्ये शिकलो ह्या ॲक्च्युली डेली लाईफमध्ये कशा युजफुल असतील, कसं आपण डेली लाईफमध्ये याचे युजेस होत आहेत, है ना? आणि सेकंड थिंग आहे की प्रत्येक सायन्सची कन्सेप्ट आपण इंटरेस्ट घेऊन त्यामध्ये कशी नवीन पद्धतीनं शिकू शकतो, हा सगळा ह्या सायन्स लॅबचा मोटो आहे.
यशाची उंच भरारी घेऊ चला अंबरिया, पंखांना ताकद येईल. पंख म्हणजे आपले हात. पंखांना ताकद येईल, संकल्प असा हो करूया. यशाची उंच भरारी, यशाची उंच भरारी घेऊ चला अंबरिया. पंखांना ताकद येईल, पंखांना ताकद येईल, संकल्प असा हो करूया. यशाची उंच भरारी.
यावेळी प्रयोगात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी देखील आपापली मनोगतं व्यक्त केली. तर या प्रयोगशाळेसाठी पाठपुरावा करून ही प्रयोगशाळा स्कूलमध्ये आणली ते राहुल जाधव आणि दीक्षित मॅडम यांनीही आपापली मनोगतं व्यक्त केली.
तू ऑब्झर्व कर आणि सांग काय होतंय. आर्याकडे माईक दे. हा माईक ठीक आहे. युगंधर, त्याच्यामध्ये डीप कर हे फुलं. हां हां, कर, डीप कर. कर, कर डीप. काय वाटतं, काय होतंय? आर्या सांग काय होतंय?
Actually, it is seems to be boiling and petals are breaking into small pieces.
अजून अजून काय होतंय सांग.
आणि ते एकदम फ्रीज झाल्यासारखं होत आहे.
बरं, अरे असं म्हणते का ते फ्रीज झाल्यासारखं वाटतंय? बघायचं काय झालं? बघ बघ, लक्ष आहे सर्वांचं? लक्ष आहे का? काय वाटतं, काय झालं?
फ्रीज.
गुलाबाच्या फुलांचा काय झाला? चुरा झाला ना? मग ही जादू होती का? ही युगंधरने केलेली जादू होती का? मग याच्या पाठीमागं काय होतं? सर्वांनी सांगायचं, याच्या पाठीमागं काय होतं? सायन्स होतं. युगंधर, तुला सांगता येईल याच्या पाठीमागचं सायन्स काय होतं?
लिक्विड नायट्रोजनमुळं फुलं कडक झाली.
बरं, बरोबर. आता आपल्याला माहिती ना आपण कशात टाकले, लिक्विड नायट्रोजन मध्ये टाकले, पण याच्या पाठीमागचं सायन्स सांगता येईल का?
आता त्याचा सेल्सी त्याचं कोल्ड आहे ना, ते एकदम जास्त गार आहे ना, त्या गार असल्यामुळं ते फुलं पण थंड झाले आणि.
बरोबर बरोबर. याचं म्हणणं आहे का लिक्विड नायट्रोजन गार आहे त्याच्यामुळं झालं असेल. आर्याकडे दे. आर्या सांग काय झालं असेल?
I think तेच रिझन असेल, कारण की ते कोल्ड फॉर्ममध्ये होतं, त्याच्यामुळे ते.
बर.
Today we have our school has organized a science exhibition for us. Actually, it was not a science exhibition. It was a program from Pune University, Savitribai Phule Pune University. It was about Life Green class, and the persons from that class explained us about liquid nitrogen very clearly. Even we had our school students had did actively participation in it, and we understand the difference between living things and non-living things and effect of nitrogen on them. And they even showed us the experiments. Even they explained us through the dramas and all. And this was all about it. And it was from South Korea, which it was invented in India after in Savitribai Phule University. And we have got the chance to enjoy this live screen class in our Kare Institute. So it was a really good experience for us.
आज आमच्या शाळेत पुणे युनिव्हर्सिटीकडून लाईफ ग्रीन प्रोग्रॅम अरेंज करण्यात आला होता. त्या प्रोग्रॅममध्ये आम्हाला विविध प्रयोग दाखवले. काही प्रयोगांमध्ये आम्हाला स्वतः सहभाग घेण्याची संधी मिळाली. आम्ही एका प्रयोगात भाग घेतला होता. त्या प्रयोगात त्यांनी लिक्विड नायट्रोजनचे लिव्हिंग थिंग्स आणि नॉन लिव्हिंग थिंग्सवर होणारे परिणाम दाखवले. आमच्या पूर्ण शाळेने तो प्रोग्रॅम एन्जॉय केला. गुलाबाचे पानं जेव्हा त्यांनी लिक्विड नायट्रोजनमध्ये डुबवले तेव्हा ते पानं एकदम असे कडक झाले. फ्रीजमध्ये ठेवल्यावर पानं जसे कडक होतात तसे ते पानं एकदम कडक झाले. जेव्हा ते पाणी त्यांनी चुरगळले तेव्हा त्या पानांचा एकदम भुगा भुगा झाला. असा काही प्रयोग त्यांनी आम्हाला करून दाखवला. आणखीन बरेच सारे प्रयोग त्यांनी दाखवले. आमच्या शाळेतल्या खूप विद्यार्थ्यांनी त्या प्रयोगामध्ये भाग घेतला. त्यांनी आम्हाला विज्ञानाविषयी माहिती देण्यासाठी खूप सारे प्रयोग, नाटक हे सारं ऑर्गनाईज केलं होतं.
This is an opportunity to organize such a beautiful event in our school, that is a live green class organized by the Savitribai Phule Pune University and Life's Good, that is LG company. They are organizing such experiments for the students, and they are knowing but first objective of that, the main objective of that today's event to knowing the related to the science terms to the rural area students.
And reach to the each and every students. They are in a rural areas and they are known about that doesn't having any knowledge about the scientific terms and the new invention in the science and technology.
याप्रसंगी डेरे स्कूलच्या कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, शुक्ला आयुर्वेद महाविद्यालयाच्या डॉक्टर सोनल डेरे यांचीही उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.